तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या या सकाळच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, माझं नाव स्वप्नील आणि स्वागत आहे माझ्या या सकाळच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर गाईज, मी मी मुंबईला नऊ ते दहा दिवस होतो. मुंबईला मुंबईला तेवढी ती, पण आमच्या इकडं वर्धा जिल्ह्यामध्ये थंडी आहे, फार थंडी आहे. त्यामुळे मी हा ड्रेस वेअर केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की मी रोज मी रोज पहिले ध्यान करायचो, व्यायाम करायचो, पण आता आता मी माझा व्यायाम, माझं ध्यान बंद केलेलं आहे असं तुम्हाला वाटत असेल, पण असं नाही आहे मित्रांनो. मी दररोज सकाळी संध्याकाळी ध्यान करीत असतो, मी दररोज व्यायाम करीत असतो. पण मित्रांनो, मी मुंबईहून रिटर्न आलो तेव्हापासून मी घरी आलो तर माझ्या बाबाची तब्येत बरी नव्हती. त्या कारणाने चार ते पाच दिवस मी दवाखान्यात होतो. त्यामुळे त्यामुळे मी माझे डेली व्हिडिओज चांगले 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 व्हिडिओज मी अपलोड नाही करू शकलो. त्यामुळे मित्रांनो, मी रोज माझ्या चॅनलवरती, माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी रोज व्हिडिओज अपलोड करीत असतो. आणि आणि तुम्ही माझे सर्व प्रेक्षक माझ्या चॅनलला खूप चांगला सपोर्ट करत आहे, त्याबद्दल मी तुमचे सर्व प्रेक्षकांचे आभार मानू इच्छितो. तर मित्रांनो, मी मी तर दररोज ध्यान करीत असतो, व्यायाम करीत असतो. तसंच आपण आपण पण आपलं शरीर संतुलित ठेवासाठी, आपलं शरीर चांगलं ठेवासाठी तुम्ही दररोज व्यायाम करत जा, दररोज ध्यान करीत जा असं मला वाटते. तर मित्रांनो, असं आहे. मग आज पण मी ध्यान केलं पाहिजे का? तर ऑफकोर्स मी मी तर दररोज ध्यान करीत असतो आणि आपली स्ट्रेंथ ग्रो करीत असतो.
तर मित्रांनो, तुम्ही पण रोज आपण आपल्याला लहानपणीपासून शिकवलं जाते की आपण आपण चांगल्या सवयी बाळगल्या पाहिजे आणि आणि वाईट वाईट सवयींचा आपण त्याग केला पाहिजे. तर मित्रांनो, आपण खरंच चांगल्या सवयी बाळगतो का? तर नक्की आपल्याला शिकवलं जाते की आपण रोज आपण आपल्या डेली रुटीनमध्ये चांगल्या सवयीचा सदुपयोग केला पाहिजे, आपण चांगल्या सवयी अंगी बाळगल्या पाहिजे. तर मित्रांनो, असं मी आपल्याला सांगू इच्छितो आणि मी आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर मित्रांनो, तुम्हाला असं वाटत असेल की मी खूप दिवस झाले आहे, म्हणजे पाच ते सहा दिवस झालेले आहे मी मी माझा सिंगल व्हिडिओ, एक व्हिडिओ किंवा दोन व्हिडिओज अपलोड करतो. खरंच मित्रांनो, तर चला मित्रांनो, आता मी माझं ध्यान करतो. तुम्ही मला अवश्य सांगा की तुम्हाला माझं ध्यान करणे, माझं व्यायाम करणे हे कसं वाटतं. आमच्या इकडे फार थंडी आहे. तुम्ही तुम्ही मला कमेंटमध्ये हे लिहून सांगा की तुमच्या इकडे तुमच्या इकडे कसं वातावरण आहे. तर तर चला मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा व्हिडिओ, माझे बोलणे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा. आता बघा, मस्त मस्त सूर्य पण निघत आहे. मस्त आता कोडी कोडी ऊन बघा, छानपैकी सूर्य निघत आहे. तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर.
तर मित्रांनो, मी खरंच पाच ते सहा दिवसानंतर मी शीर्षासन करीत आहे. मी मी पहिली वेळा शीर्षासन केलं तर मला खूप सर्दी आली. तर मित्रांनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करा. चला बाबा, आता मी शीर्षासन करतो आणि तुम्हाला पण शीर्षासन करता येते का तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून सांगा. तुम्हाला तुम्हाला माझा व्हॉइस चांगला येतो का, आवाज येत आहे काय, तुम्ही मला कमेंटमध्ये लिहून सांगा.
तर मित्रांनो, मी शीर्षासन केलेलं आहे. तर जाऊ दे. मला माहित आहे नाही आवडला. नाही, जाऊ दे. फालतू घातलेलं काय झोलो. हां, मेन म्हणजे भावांनो, तुम्हाला वाटत असेल की हा मुंबईला मुंबईला मस्त युवा प्रशिक्षणार्थ्यांसाठी व्हिडिओ बनवित होता, पण का बरं का बरं हा रिटर्न आला? तर मित्रांनो, आता पंचवीस तारखेला माझ्या भावाचं लग्न आहे, त्यामुळे मला इकडे यावं लागलं. जाऊ द्या. Long strength. चला मित्रांनो, आता मी ध्यान करण्यास सुरुवात करतो. तुम्हाला जर माझं ध्यान करणे आवडत असेल तर तुम्ही लाईक कर जा, नहीं तो आप तो जानते ही है.
ओके फ्रेंड्स, तो चलिए मैं ध्यान करता हूँ. आप आप ज़रूर देखिएगा कि मैं रोज कैसे ध्यान करता हूँ. तो गाइज, तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण पहा. मी Just one like. Shraddha Chatur said hi. Hi hi मित्रांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, यूट्यूब लाईव्ह व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवस झालेले आहे मी तुमच्यासोबत माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये आपल्या आपल्यासोबत संवाद नाही साधलेला आहे. त्या कारणाने मी आज मी आज सकाळी लाईव्ह आलेलो आहे. चला मित्रांनो, आपण भेटूया उद्याला. So thank you. तुम्हाला तुम्हाला माझं मेडिटेशन कसं वाटलेलं आहे? मी रोज मी रोज मेडिटेशन करीत असतो, मी रोज व्यायाम करीत असतो, मी रोज ॲक् मला माहीत आहे. चला तर बाय गाईज, हम मिलेंगे कल. ओके. तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. सो आपण भेटूया उद्याला याच वेळेला. So thank you. आपण आपण भेटूया उद्याला लाईव्ह व्हिडिओमध्ये. So thank you. Thank you guys.